सम्राट चौधरी सध्या बिहारचे उपमुख्यमंत्री आहेत. फक्त 2 वेळा आमदार असतानाही त्यांना उपमुख्यमंत्रीपद देण्यात आले. याच चौधरी यांचं होमपीच असणाऱ्या तारापूर विधानसभा मतदारसंघातून त्यांना भाजपनं तिकीट दिले, जे सध्या विधान परिषदेचे आमदार आहेत. मध्यंतरी त्यांना मुख्यमंत्री केलं जाईल अशी देखील मोठ्या प्रमाणात चर्चा आहे. मग सम्राट चौधरी यांना चर्चेत आणण्यामागं किंवा उपमुख्यमंत्रीपद देण्यामागं भाजपचं राजकारण काय? तारापूर विधानसभा मतदारसंघाचं गणित काय? इतिहास काय? यातून भाजपला काय फायदा आहे? नेमकं काय घडू शकतं? हे सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी संजना, बिहारच्या राजकारणाच्या या स्पेशल सिरीजमध्ये आपलं स्वागत. विषयाची सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा. बिहारची निवडणूक नोव्हेंबर महिन्यात पार पडणार आहे. भाजपची यादी जाहीर झाली आहे आणि अशा तारापूर विधानसभा मतदारसंघातून बिहारचे उपमुख्यमंत्री असणारे सम्राट चौधरी यांना तिकीट देण्यात आले. म्हणजे प्रशांत किशोर यांच्यावर जेव्हा टीका होऊ लागली की ते भाजपच्या विरोधात किंवा भाजपच्या नेत्यांबद्दल काहीही बोलत नाहीत, तेव्हा प्रशांत किशोरांचं भाजपमधील पहिलं टार्गेट ठरले ते म्हणजे सम्राट चौधरी. यानंतर त्यांना तिकीट देणार की नाही अशी चर्चा होत असताना त्यांना तारापूर विधानसभा मतदारसंघातून भाजपनं तिकीट बहाल केले. अर्थात एनडीएमध्ये ठरलेलं आहे की नितीश कुमार यांनाच मुख्यमंत्रीपद मिळणार आहे. मग तरीही मध्यंतरी किंवा आता असंही सांगितलं जातंय की मुख्यमंत्रीपद सम्राट चौधरी यांना दिलं जाऊ शकतं जर यावेळी काही गेम झाला तर. आता तसंच मी उल्लेख केला त्याप्रमाणे त्यांच्यावर अनेकदा आरोपही झालेत आणि भाजपमध्ये येऊन फक्त 6 वर्ष कार्यरत असणाऱ्या सम्राट चौधरींना अचानक उपमुख्यमंत्रीपद का देण्यात आलं असेल हे जाणून घेण्यासाठी आपल्याला सम्राट चौधरी कोण आहेत, त्यांची कारकीर्द काय हे जाणून घ्यावे लागेल. चला तर मग त्यांच्या राजकीय कारकिर्दीवर नजर फिरवूयात. सम्राट चौधरी यांचा जन्म मुंगेर जिल्ह्यातील तारापूरच्या लखनपूर येथे झाला. त्यांना राजकीय वारसा लाभलाय, कारण चौधरी यांचे वडील हे लालू प्रसाद यादव यांचे निकटचे सहकारी आणि समता पक्षाचे संस्थापक होते. चौधरी यांच्या आई पार्वती देवी या तारापूर मतदारसंघातून आमदार राहिल्यात. सम्राट चौधरी यांचे वडील शकुनी चौधरी यांनी तब्बल 6 वेळा तारापूर विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून विजय मिळवलाय. ते खासदारही राहिलेत. ते मंत्रिपदावरही कार्यरत होते. सम्राट चौधरी यांचं प्राथमिक शिक्षण तारापूरमध्ये झाले. त्यांचं दुसरं नाव राकेश कुमार असल्याचं सांगितलं जातं किंवा आरोप केला जातो असं आपण म्हणू शकतो. चौधरी यांनी आपला राजकीय प्रवास राष्ट्रीय जनता दलातूनच अर्थात RJD मधून सुरू केला. याचं कारण म्हणजे मी उल्लेख केला त्याप्रमाणे त्यांचे वडील जनता पक्षाशी निगडीत होते आणि लालूंचे ते मित्र होते. याचवेळी राजकारणात प्रवेश करत असताना 1999 साली त्यांना मंत्रिपद देण्यात आलं होतं आणि मग त्यानंतर ते आमदार झाले. मात्र काही दिवसातच मोठा वाद निर्माण झाला, कारण त्यावेळी चौधरींचं वय मंत्रिपदासाठी लागणाऱ्या पात्रतेपेक्षा कमी असल्याचा आरोप झाला आणि मग कायद्यानुसार मंत्री होण्यासाठी किमान 25 वर्ष असावे लागतात. त्यावेळी त्यांचं वय कमी असल्यामुळे राज्यपालांनी याबाबतीत आक्षेप घेतला आणि त्यांना राजीनामा द्यावा लागला.
2000 ते 2010 या काळात ते परबत्ता या मतदारसंघातून आमदार राहिलेत. 2014 मध्ये जीतनराम मांझी यांच्या मंत्रिमंडळात प्रवेश करून ते शहरी विकास आणि गृहनिर्माण मंत्री झाले. त्यानंतर त्यांनी 2018 मध्ये भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. अल्पावधीतच पक्षात महत्त्वाच्या पदांवर त्यांची नियुक्तीही झाली. 2018 मध्ये उपाध्यक्ष, 2020 मध्ये विधान परिषद सदस्य, 2021 ते 2022 या काळात पंचायती राज मंत्री आणि 2022 मध्ये विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अशी त्यांनी भूमिका निभावली. 2023 मध्ये त्यांची बिहार भाजप अध्यक्षपदीही नियुक्ती झाली आणि 2024 मध्ये ते बिहारचे उपमुख्यमंत्री बनले. तारापूर विधानसभा मतदारसंघातील हे पहिलेच नेते आहेत ज्यांना उपमुख्यमंत्रीपद मिळाले. फक्त 6 वर्षात पक्षात झपाट्याने प्रगती करत राज्याच्या सत्तेतील प्रमुख नेत्यांमध्ये त्यांनी आपली गणना निर्माण केली आहे, आपलं वर्चस्व निर्माण केले. खरं तर ते कुशवाहा या समाजाचे आहेत आणि या समाजाचे प्रतिनिधी म्हणून सम्राट चौधरी यांना बिहारच्या जातीय राजकारणात भाजपसाठी एक महत्त्वाचा चेहरा म्हणून स्थान मिळाले. अगदी नुकताच काही दिवसांपूर्वी प्रशांत किशोर यांनी सम्राट चौधरी यांच्यावर गंभीर आरोप केले. त्यांनी दावा केलाय की सम्राट चौधरी 1995च्या हत्या प्रकरणात आरोपी होते आणि त्यांनी स्वतःला अल्पवयीन दाखवून त्यांची सुटका करून घेतली. त्यांनी चौधरींच्या वयात आणि शैक्षणिक पात्रतेत देखील मोठा विरोधाभास असल्याचा आरोप केला होता. शिवाय शिल्पी गौतम हत्याकांडाशीही त्यांचा संबंध असल्याचा आरोप करण्यात आला होता. यावर चौधरींकडून किशोरांना मानहानीची नोटीसही देण्यात आली, यावर उत्तरही देण्यात आले. त्यामुळे हा जो मुद्दा आहे तो विरोधी पक्षासाठी येणाऱ्या निवडणुकीत किती महत्त्वाचा ठरेल हे पाहणंही महत्त्वाचं आहे. आणि आता ज्या मतदारसंघातून चौधरी निवडणूक लढवणार आहेत त्याच्याबद्दल थोडंसं बोलूयात. तारापूर विधानसभा मतदारसंघाचा इतिहास पाहिला तर ही जागा काँग्रेसनं 5 वेळा, राजदनं शकुनी चौधरींच्या नेतृत्वाखाली 3 वेळा, समता पक्षानं 2 वेळा, जेडीयूनं 4 वेळा आणि इतर काही पक्षांनी एकदा जिंकली. तारापूर विधानसभा सीटची 2010 पासूनची जर स्थिती पाहिली तर लक्षात येईल की जेडीयूची सत्ता या ठिकाणी राहिली आहे. महत्त्वाचं म्हणजे शकुनी चौधरी यांनी आरजेडीच्या तिकिटावर 6 वेळा विजय मिळवला, पण 15 वर्षात आरजेडीला सीटवर एकदाही सत्ता मिळाली नाही आहे. मागील 15 वर्षात 2015च्या विधानसभा निवडणुकीत शकुनी चौधरी यांचा पराभव झाला. त्यांनी राजकारणातून निवृत्ती घेतली. यानंतर जेडीयूचे नेते तारापूर मतदारसंघातून निवडून येत राहिले. वेबसाईटच्या माहितीनुसार 2010 ते 20 या काळात नीता चौधरी आणि मेवालाल चौधरी जेडीयूच्या तिकिटावर विजयी झाले. नंतर 2021च्या पोटनिवडणुकीत जनता दलाचेच राजू सिंग निवडून आले. आता आपण 2020च्या विधानसभा निवडणुकीकडे पाहूयात. 2020च्या निवडणुकीत या मतदारसंघातून 25 उमेदवार रिंगणात होते. राजदनं जयप्रकाश नारायण यादव यांच्या मुलगी दिव्या प्रकाश यांना उमेदवारी दिली होती आणि जेडीयूनं मेवालाल चौधरी यांना उमेदवारी दिली होती आणि त्यांनी 64,468 मतं घेत 7,225 मतांनी विजय मिळवला. यावेळी भाजपकडून सम्राट चौधरी स्वतः मैदानात होते.
आता या मतदारसंघाची परिस्थिती कशी आहे पाहूयात. तारापूरमध्ये साधारण 3.10 लाख मतदार आहेत. कुशवाहा समाजाचं इथं मोठं वर्चस्व आहे. अनुसूचित जातीचं सुमारे 15% आणि मुस्लिम मतदारांचं 6.8% प्रमाण आहे अशी माहिती माध्यमांनी दिली आहे. वैश्य समाजाचे सुमारे 40,000 मतदार आहेत. तारापूरमध्ये शकुनी चौधरी यांचं प्रचंड राजकीय बळ आहे. इथून ते 6 वेळा आमदार राहिलेत. त्यांच्या पत्नीनंही एक वेळा विजय मिळवलाय. त्यामुळे त्यांना मानणारा वर्ग या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात आहे आणि या मतदारसंघात कुशवाहा अर्थात कोयरी समाजाचं मत निर्णायक ठरतं. बहुतेक लोक ग्रामीण भागात राहतात आणि शेती हा त्यांचा मुख्य व्यवसाय. समजा सम्राट चौधरी इथून निवडून आले तर त्यांच्या निमित्तानं भाजप जिंकली तर पहिल्यांदाच या मतदारसंघात कमळ फुलणार आहे. पण जर खरंच ते जिंकून आले तर त्यांचं उपमुख्यमंत्रीपद कायम ठेवलं जाईल का, की काहीतरी गेम झाला तर खरंच परत त्यांना मुख्यमंत्रीपद देण्यात येईल? ओबीसींचा चेहरा हा भाजपसाठी महत्वाचा असणार आहे आणि म्हणून भाजपने ही चाल खेळले का, असे अनेक प्रश्न या निमित्ताने निर्माण होतात. पण ही सगळी समीकरणं निकाल लागल्यानंतर समोर येणार आहेत. या सगळ्यावर तुमचं मत काय कमेंटमध्ये आम्हाला कळवायला विसरू नका.